नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Aadhunik Sheti Tantra मार्ग विकासाचा. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना विहिरीतील पाणी उपसण्यासाठी मदत मिळावी म्हणून राज्य सरकारच्या डॉ. बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेतून पंपसंच खरेदीसाठी 90% अनुदान दिले जात आहे. या अनुदानाची रक्कम जास्तीत जास्त 40,000पर्यंत असणार आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 10 अश्वशक्ती म्हणजेच की HP क्षमतेपर्यंतचे डिझेल किंवा विजेवर चालणारे पंपसंच खरेदी करता येणार आहे. शेतकरी मित्रांनो, या योजनेमध्ये 90% सरकारी अनुदानामुळे पंपसंच खरेदीचा खर्च कमी होणार आहे. विहीर, शेततळे किंवा इतर स्रोतांतून पाण्याचा उपसा करणे सोपे होणार आहे. तसेच योग्य वेळी पाणी मिळाल्याने पिकांची चांगली वाढ होऊन जास्त नफा मिळणार. कार्यक्षम पंपसंचामुळे पाण्याची बचत होऊन पाणी टंचाई कमी होणार आहे. तसेच या योजनेत प्रथम अर्ज करणाऱ्यास प्रथम प्राधान्य देण्यात येईल. दारिद्र्य रेषेखालील शेतकऱ्यांनाही प्राधान्य देण्यात येईल. त्याचबरोबर 0.40 ते 6 हेक्टर शेतजमीन असणे आवश्यक आहे. दुर्गम भागात कमी जमीन असल्यास संयुक्त अर्ज पात्र असेल. या योजनेचा अर्ज करण्यासाठी शेतकरी ओळख प्रमाणपत्र आवश्यक असेल. तसेच या योजनेचा अर्ज करण्यासाठी जात प्रमाणपत्र, बँक खाते आधार कार्डशी लिंक असावे. त्याचबरोबर BPL प्रमाणपत्र आणि शेतकरी ओळख क्रमांक ही कागदपत्रे आवश्यक आहेत. योजनेचा अर्ज करण्यासाठी महाडीबीटीच्या अधिकृत संकेतस्थळावरून ऑनलाईन अर्ज करावा किंवा तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधावा. अशा प्रकारे सिंचन पंप खरेदी योजनेचा लाभ घेता येईल. शेतकरी मित्रांनो, माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी Aadhunik Sheti Tantra या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका शेतीविषयक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.